नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण करतोय उपासासाठी अगदी झटपट रेसिपी, अगदी जगातली सगळ्यात सोपी खीर असं जरी आपण म्हणलं तरी सुद्धा चालेल. आणि त्याच्यासाठी मी जे इन्ग्रेडियंट वापरणार आहे तर ते नेहमी आपल्या घरामध्ये असतं, उपासासाठी आपण नेहमी आणून ठेवलेलं असतं. त्याच्यामध्येही फक्त थोडीशी ड्रायफ्रुट्स घालायची आहेत, जी घरात असतील अवेलेबल ती घालायची. तर अति अगदी पौष्टिक असा हा थोडासा अगदी एक, एक दहा बारा असेल ह्या मी मखाण्याच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे जे ड्रायफ्रुट्स अवेलेबल असतील तर ते पण ह्याच्यामध्ये घालायचे आहे. ह्याच्यासाठी आपल्याला खवा नको आहे किंवा मिल्क पावडर नको, काहीही जास्तीचे इन्ग्रेडियंट्स नको आहेत. पण जितक्या कमी वेळामध्ये ही खीर तयार होती तर तितक्याच कमी वेळामध्ये ह्याच्यामुळे आपल्याला खूप छान अशी एनर्जी मिळते. त्वरित एनर्जी देणारी अशी ही मस्त आणि झटपट होणारी खीर आहे. याच्यासाठी साखर गूळ आपण वापरणार नाही आहे, त्याच्यामुळं ही हेल्दी पण असणार आहे. तर हे आता हे जे ड्रायफ्रुट्स आहेत, थोडेसे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत मी, हे थोडेसे गरम करून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये जेव्हा आपण बारीक करू तर ते लवकर आणि पटकन बारीक होतील, त्याच्यासाठी हे फक्त गरम केलेले आहे. ही स्टेप नाही सुद्धा केली तरी सुद्धा चालेल, पण मखाणे लवकर बारीक होत नाही म्हणून जरा भाजून घेतले की मिक्सरमध्ये छान बारीक होतात. आता हे जरा गार होऊ दे. हे सगळं गार झालेलं आहे. मी हे आता मिक्सरच्या भांड्यात घालते. आणि मी जे म्हणलं आता हे फक्त मी दोन पिस्ते तेवढे गार्निशिंगसाठी ठेवलेले. त्यानंतर मी म्हणलं की जगातली सगळ्यात सोपी खीर तर ही आहे राजगिऱ्याची खीर. हे हे बघा, हे असं सगळं मऊ होतं. सुरुवातीला कुर-, कुरकुरीत असताना सगळेजण खातात, नंतर कोणी खात नाही. राजगिऱ्याचे लाडू नेहमी उपासाला आणलेले असतात. तर काय करायचं, हे सगळे राजगिऱ्याचे जे, अ, वडी किंवा लाडू आपल्याकडे जे अवेलेबल असेल तर त्याचे असे तुकडे करून घ्यायचे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे घालणार आहे सगळं. हे कोरडंच आधी फिरवून घेऊया. मिक्सरमध्ये हे फिरवून घेतलेले थोडेसे तुकडे तुम्हाला दिसत असतील, पण आता आपण याच्यामध्ये घालणार आहे. हा मी जो खजूर आहे ना, सॉफ्ट खजूर होता, पण मी तो थोडासा गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवला आहे. खजूर थोडासा भिजवून ठेवल्यामुळे मिक्सरमध्ये जे पा-, मिक्सरचं जे ब्लेड असतं तर त्याला अडकत नाही आणि व्यवस्थित ग्राइंड होतं. त्यानंतर ह्याच्यामध्ये आता मी घालणार आहे दूध. खीर किती पातळ हवी त्याप्रमाणे तुम्ही दूध ॲड करू शकता. मी याच्यामध्ये थोडीशी साय पण घातली आहे, कारण याच्यामध्ये आपण मिल्क पावडर, खवा वगैरे काही घातला नाही. दूध मी म्हणजे आटवलं पण नाही आहे. तर आता हे परत ग्राइंड करून घेऊया. तर मंडळी, आहे की नाही सोपी, कशी वाटली आयडियाची कल्पना? हे बघा, तुम्हाला जितकं पातळ हवं असेल तेवढं तुम्ही याच्यामध्ये दूध ॲड करू शकता. याच्यात घालतीये फक्त थोडेसे पिस्ते सजावटीसाठी. तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही ड्रायफ्रुट्स घालू शकता. मंडळी, हा झटपट व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही आयडिया कशी वाटली ते नक्की तुम्ही सांगा. येत्या उपवासासाठी नक्की करून बघा, कारण याच्यामध्ये भरपूर एनर्जी मिळते आणि खूप झटपट होते. अजिबात वेळ पण आपल्याला घालवावा लागत नाही. साखर, गूळ, खडीसाखर कशाचाही आपण याच्यामध्ये वापर केलेला नाहीये. मी खजूर घातला, तुम्ही याच्याऐवजी मध पण घालू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.